नमस्कार मित्र, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, हिंदी भाषा सक्तीची हा जो वाद महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे हा नेमका काय आहे हा आपण समजून घेतला पाहिजे. हा जो वाद आहे तो राज्य मंडळांच्या शाळांबाबत आहे हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. सी बी एस ई असो, I C S E असो, आय बी बोर्डाच्या शाळांमध्ये सुद्धा हिंदी पहिलीपासून नव्हे तर बालवाडीपासून सक्तीची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज कोणतीही इंटरनॅशनल शाळा बालवाडीला मराठी शिकवत नाही. अशा शाळा आता महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातही दिसतात हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. या शाळा म्हणायला इंग्रजी माध्यमाच्या आहेत पण इथला दैनंदिन व्यवहार हिंदी भाषेतच चालतो हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे शिक्षक, विद्यार्थी, कर्मचारी हिंदीत बोलतात, विद्यार्थ्यांना मराठी शिकवली जात नाही किंवा मराठी बोलण्याची त्यांना परवानगी देखील नसते, कारण ते सगळी शिक्षक आपापसातील सगळी ही जी आहे तो सगळा जो व्यवहार आहे तो हिंदी भाषेत होत असतो. आणि आपली जी चर्चा आहे राज्यमंडळांच्या शाळांबद्दल चालू आहे की हिंदी तिसरी भाषा असावी का, तिसरी भाषा हा काय प्रपंच आहे वगैरे वगैरे. आणि म्हणून हा जो काही प्रश्न आहे तो कोणता आहे नेमका हा आपण समजून घेतला. जे कॅम्पसमध्ये विद्यार्थी कर्मचारी हिंदीत बोलतात, विद्यार्थ्यांना हिंदी इंग्रजीमध्ये शिकवले जाते, याबाबत पालकांचा कोणताही आक्षेप नसतो. औद्योगिकरणामुळे पश्चिम महाराष्ट्र संपूर्ण आणि बहुतांश उर्वरित महाराष्ट्र आता बहुभाषिक झालेला आहे. उत्तमोत्तम मराठी शाळा शहरातच आहेत, त्यांच्या ग्रामीण निमशहरी शाखा नाहीत. शेवटी पालक इतरांचे अनुकरण करतात आणि पाल्याला इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये घालतात. लोक तरी कुठे मराठी वेडे आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे. मराठी माणसं समाज माध्यमावर प्रामुख्याने हिंदीतील आशय पाहताना दिसतात. हिंदीत अनुवाद झालेले दक्षिण भारतीय चित्रपट पाहतात. क्रिकेटचे समालोचन मराठीत उपलब्ध असले तरीही लोक ते हिंदीतून ऐकण्याला पसंती देतात, मराठी ऐकण्याला पसंती देत नाहीत. म्हणजे काही निवडक साहित्य माध्यमे आणि तुरळक राजकारणी सोडले तर कोणाला काही मराठीबद्दल पडलेलं नाही. राजकारणी पण किती शहाणे, बहुतेकांची मुलं तर मराठी माध्यमात शिकली नाहीतच. वर आता हिंदी सक्ती हा जो भाग आहे तो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेला जातो आहे. त्यामुळं हा सगळं एकंदरीत जो प्रश्न आहे तो भाषेचा आहे का, आणि मराठीला राजभाषा जरी दर्जा मिळालेला असला तरी, अभिजात भाषेचा दर्जा जरी मिळाला असला तरी त्यामुळं मराठी सर्वत्र होईल का, किंवा मराठी शिकवणारा प्राध्यापक तरी मराठीवर निष्ठेने काम करतो का, ह्या सगळ्याच गोष्टी यासाठी मॅटर ठरतात. महाराष्ट्रामध्ये आपण हे सगळं करत असताना इंग्रजीकडचा जो ओढा आहे, ठीक आहे, इंटरनॅशनल भाषा आहे, इंग्रजी असली पाहिजे, पण त्यासोबतच ह्या सगळ्या शाळांमध्ये हिंदीमध्ये व्यवहार चालतो आणि मग त्याबद्दल कोणाची काही तक्रार नाही. आणि म्हणून शासनाच्या या ज्या धोरण आहे या धोरणावर आपण जे बोलतो आहोत अलीकडा, पण मराठी माणसांचा जर कल पाहिला तर लोकांची पसंती ही हिंदीलाच राहिलेली आहे. साहित्य माध्यमात तुरळक राजकारणी सोडले तर कोणालाही यामध्ये काही पडलं नाही. राजकारणी पण किती शहाणे, बहुतेकांची मुलं मराठी माध्यमामध्ये शिकलेलीच नाहीत. वर आता हिंदी सक्तीचा सक्तीला विरोध करताना पाचवीपासून हिंदीचे समर्थन करतात. त्रिभाषा सूत्राला सूत्राचा शोध कोणी लावला, तो लावताना कोणता शोध निबंध, कोणता सर्वे आणि हे हे सगळी संदर्भ कुठली घेतली हेही आपण तपासून पाहिलं पाहिजे. पण हे काहीही होत नाही. आणि महाराष्ट्राचा मास्टर स्ट्रोक जो काही आहे तो हिंदी भाषा अनिवार्य करणारा पहिल्या इयत्तेपासून, म्हणजे फडणवीस सरकारचा निर्णय हा महाराष्ट्राच्या हिताचा जबरदस्त मास्टर स्ट्रोक आहे. म्हणजे बघा, हिंदी भाषा शिकलेली मुले तरुण होतील तेव्हा रोजगार रोजगार शोधतील, तोपर्यंत महाराष्ट्र हे दरिद्री राज्य झाल्याने आणि उत्तर प्रदेश हे विश्वातील सर्वात प्रगत राज्य झालेले असल्याने तेथे उदंड रोजगार, बेरोजगारीची आतुरतेने वाट पाहत असतील. मराठी तरुणांना हिंदी सुद्धा येते हे टॅलेंट पाहून तेथे त्यांना पटकन रोजगार मिळतील. महाराष्ट्रातून उत्तर प्रदेशात बेरोजगारांचे तांडेच्या तांडे जात राहतील. महाराष्ट्रातील बेरोजगारी शून्यावर येईल. पण काळाचे चक्र देखील उलटे फिरणार आहे. म्हणजे महाराष्ट्रात भैयांचा ओघ येण्याऐवजी उत्तर प्रदेशांकडे भाऊचा ओघ सुरू होईल की काय? उत्तर प्रदेशात मराठी टक्का वाढून तेथे मराठे स्थानिक स्वराज्य संस्था, विधानसभा, लोकसभा निवडणुका जिंकतील आणि तिकडे राज्य करतील. महाराष्ट्राने हा उत्तर प्रदेशावर उगवलेला सूड असेल. तसेच अटकेपार झेंडा लावून काही शतके उलटल्यानंतर लखनौपार मराठी झेंडा फडकवला जाणार आहे. हे सारं घडवून आणणारे महान आणि दूरदृष्टीचे असलेले महाराष्ट्राचं नेतृत्व महाराष्ट्रासाठी एवढे झटत असताना काही महाराष्ट्रद्रोही खेकडा प्रवृत्तीचे लोक त्यांनी महत् प्रयासाने आणलेला हा जो हिंदीचा हिंदीला विरोध करत आहेत हे अत्यंत खेदजनक आहे असं म्हणावं लागेल की काय, अशी सगळी परिस्थिती आहे. मित्र हो, हिंदी ही अनेक बोलीभाषांच्या संस्कारातून बनलेली आहे. पदव्युत्तर शिक्षण संशोधन करताना किंवा विज्ञान, तत्वज्ञान, वाणिज्य, व्यवस्थापन शाखेमध्ये सुद्धा हिंदीचा वापर होतो. प्रत्येक भाषा बोली भाषांमधील शब्द स्वीकारत समृद्ध झालेली आहे. आज विश्व भाषा म्हणून ओळखली जाणारी इंग्रजी भाषा सुद्धा फ्रेंच, स्पॅनिश, लॅटिन भाषेतील शब्द घेऊनच ज्ञानभाषा म्हणून पुढे आलेली आहे. हिंदी साहित्यातील महान लेखकांचा संदर्भ देताना फणींद्रनाथ वेणू असा उल्लेख करण्यात आला आहे. तो फणीश्वरनाथ रेणू असा आवश्यक होता. शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की प्रत्येक भाषा ही आपली संस्कृती, स्वतंत्र शैली, सौंदर्य घेऊन येते. कुठल्याच भाषेचा अपमान होऊ नये याबद्दल लक्ष राहणे आवश्यक आहे. त्रिभाषा सूत्र इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांसाठी राबवणे सर्वार्थ अयोग्य, पण राजकारणांच्या या परस्पर कुरघोडीमध्ये समृद्ध हिंदी भाषा मात्र उगाच लोकांच्या विरोधाचे, टीकेचे लक्ष झालेली आहे. या संदर्भात हिंदी मात्र मुफ्त हुई बदनाम असं झालेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन या चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.